नमस्कार, मी भारती, माझं यूट्यूब चॅनल शिलवंत फॅमिलीमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर चला तर आज आपण दाल तडका कसा बनवायचा हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर त्यासाठी मी इथे ना एकदम छोटी वाटी आहे, म्हणजे आपला एक चम्मच आहे ना छोट्या वाटीचा, मी तुम्हाला दाखवते. भरून मी अशी चण्याची डाळ घेतलेली आहे, तर ती आपण अशी कुकरमध्ये घालूया. त्यानंतर इथे एक छोटी वाटी मी अशी तुरीची डाळ घेतलेली आहे, तीही आपण यामध्ये घालूया. आणि त्यानंतर आपण इथे मसुराची डाळ घेतलेली आहे, एक छोटी वाटी, साधारण तीन ते चार चम्मच. त्यानंतर इथे मुगाची डाळ घेतलेली आहे, तीही आपण अशी एक छोटी वाटी घेतलेली आहे. तर सर्वात कमी आपण इथे चण्याची डाळ घेतलेली आहे. तर आता आपल्याला काय करायचे, ही दोन तीन पाण्यामध्ये चांगली धुवून घ्यायची आहे. दाल तडका कसा बनवायचा, कशा सोप्या पद्धतीत करायचा हे मी तुम्हाला सांगत आहे, तर शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. तर चला आपण चांगलं पाण्याने दोन तीन पाण्याने चांगली वॉश करून घेऊया. तर यामध्ये मी एक मिरची घेतलेली आहे, ती घालते अशी. त्यानंतर आपण यामध्ये पाणी घालूया आणि आपण झाकण लावून याला चांगल्या अशा तीन शिट्ट्या काढून घेऊया. आता कुकरला आपण तीन शिट्ट्या काढून घेऊया. तर हे बघा, अशी हवा काढून घ्या आणि बघा, चला बघूया, डाळ ना आपली छान अशी शिजली आहे बघा. चला तर आता फोडणी देऊया आपण. तर इथे मी कढई ठेवलेली आहे गरम करायला. त्यानंतर मी इथे घेतलं आहे एक कांदा, एक टोमॅटो, थोडी कोथिंबीर आणि कढीपत्ता. त्यानंतर इथे घेतलेला आहे मी धण्याची पावडर घेतलेली आहे, थोडीशी हळद घेतलेली आहे, थोडा गरम मसाला आणि हिंग आणि मीठ घेतलेलं आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, सर्वात पहिला ना आपल्याला पॅनमध्ये कढईमध्ये ना आपल्याला तेल घालायचं आहे. तर इथं अशी मोठी दोन पळी मी तेल घातलेलं आहे. चांगलं गरम करून घेऊया तेल. सर्वात पहिला आपल्याला यामध्ये कढीपत्ता घालूया आणि कांदा घालूया. आणि कांद्याला असं चांगलं असं फ्राय करून घेऊ. कांदा जो आहे तो फ्राय होत आहे, तर आपण इथे टोमॅटो पण आपण लगेचच फ्राय करून घेऊया. तर आपण इथे जे मसाले घेतले होते तर हे मसाले आपण यामध्ये घालणार आहोत. धण्याची पावडर, गरम मसाला, हे सगळं मी तुम्हाला सांगितलेलं आहे काय काय घेतलेलं आहे, ते आपण सगळं यामध्ये घालूया. चांगलं असं आपण मसाले फ्राय करून घेऊया. यामध्ये घेतले आहे थोडीशी आमचूर पावडर. चांगले आता हे मसाले बघा आपले चांगले असे टोमॅटो वगैरे चांगला शिजला आहे, मसाले पण हे झाले. तर चला आपण आता ही डाळ जी आहे ना ती आपल्याला यामध्ये घालायची आहे. बघा छान अशी मिक्स करून घ्या. एवढा सुंदर सुगंध सुटलाय ना खतरनाक. आता आपल्याला थोडंसं आपण यामध्ये पाणी घालतो. चांगली अशी मिक्स करून घ्या. तुम्हाला जेवढी पातळ हवं आहे तेवढी पातळ करा. मी थोडंसंच पाणी घातलेलं आहे. चला मग इकडे आपल्या डाळीला जोपर्यंत उकळी येते तेव्हा परत आपण डाळीसाठी तडक्यासाठी मी घेतलेला आहे इथे लाल मिरची आणि मसाला घेतलेला आहे, रेड चिली पावडर घेतलेली आहे. आणि त्यानंतर मी इथे घेतलेला आहे थोडंसं जिरं आणि मोहरी. या पॅनमध्ये मी टाकले थोडंसं तेल. हे बघा, जे आलं लसूण होतं ना, आलं लसूण यामध्ये आलं लसूण घालायला फोडणीला विसरले होते मी, त्यामुळे ह्या इकडे मी थोडी आले लसणाची पेस्ट टाकून फोडणी देते पहिला. तर सर्वात पहिला मी इथे अद्रक लसूण विसरली होती टाकायला, त्यामुळे अद्रक लसूणची पेस्ट घातलेली आहे. त्यानंतर पुन्हा मी यामध्ये तेल घातलेलं आहे थोडंसं. तर ते तेल गरम झालेलं आहे, जिरं मोहरी घालूया. त्यानंतर इथे लाल मसाला आणि मिरच्या घेतलेल्या आहेत. हे बघा, ही अशी फोडणी घालायची आहे. यानंतर यामध्ये घालायची आहे अशी कोथिंबीर. आणि यामध्ये जर तुमच्याकडे अमूल बटर वगैरे असेल ते थोडंसं घातलं तरी चालेल. तर हे बघा, आपला दाल तडका जो आहे तो रेडी आहे. चला एक उकळी काढून घेऊया. तर हे बघा, आपली दाल तडका जो आहे तो रेडी आहे. आणि आता आपण इथे केलेला आहे जिरा राईस. तर हे बघा, जिरा राईस घेतलाय आपण याच्यामध्ये असा, आणि यावरती सोडूया असा छान असा दाल तडका. हे बघा, खूप छान लागतो, एकदा करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की अशाच नवीन रेसिपी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करेन.